नमस्ते फ्रेंड्स, तर मी ज्योती पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या Marathi vlog चॅनलमध्ये. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज मी तुमच्यासोबत माझं morning routine share करणार आहे. तर 6 ते 10 वाजेपर्यंत मी कसं माझ्या घरातलं सर्व कामं आवरते आणि कसं मी माझ्या दुसऱ्या चॅनललासुद्धा वेळ देते तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर 10 वाजेपर्यंत मी माझे सर्व कामे आवरून घेते आणि माझे जे दुसरं स्टिचिंगचं चॅनल आहे त्यालासुद्धा मी 10 वाजेनंतर सुरुवात करत असते. तर रोज मी 5:45 ते 6पर्यंत उठून जात असते, ज्यामुळे लवकर उठल्याने काय होतात की आपली सर्व कामे लवकर लवकर होऊन जातात. तर इथे माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता 6:30 वाजलेले आहेत. तर 6:30 वाजेनंतर माझी आंघोळ वगैरे रोजच होऊन जाते. तर बाहेरसुद्धा तुम्ही बघू शकता जास्त काही उजेड पडलेला नाही आणि मला ते आता एवढ्या वर्षाने सवयच झालेली आहे, आंघोळ केल्यानंतरच मी सर्व कामे करत असते. कारण की बघा, आंघोळ केल्याने शरीर आपलं अगदी फ्रेश होऊन जाते आणि काम करण्याचा सुद्धा आपल्याला उल्हास येतो. त्यामुळे मी आंघोळ केल्यानंतरच सर्व कामं करत असते. मग बघा, आंघोळ केल्यानंतर माझं जे पहिलं काम असते ते म्हणजे सूर्याला पाणी म्हणजेच की जल द्यायचं असते. तर सर्वात आधी आंघोळ केल्यानंतर मी तेच काम करत असते, नंतरच मी काहीही खात पीत असते. ते माझं अगदी महत्त्वाचं पहिलं काम असते. त्यानंतर मी स्वतःही पाणी पिऊन घेते. तर इथे मी साधंच पाणी पित असते सकाळी, त्यामध्ये काहीही मी टाकत नाही, कारण मला सकाळी अगदी साधं पाणी प्यायची सवय पडलेली आहे. त्यानंतर मी किचन ओट्यावरती एक कपडा मारून घेत असते, कारण बघा रात्री तर आपण नेहमी किचन स्वच्छ करूनच झोपत असतो, पण तरीसुद्धा रात्रभर आपल्याला काही माहीत नाही की किचन ओट्यावरती काय फिरत असते काय नाही, कधी कॉक्रोचसुद्धा येऊन जातात.
पण
तसं तर माझ्या घरामध्ये एकही कॉक्रोच नाही, तरीसुद्धा मला ती सवयच पडलेली आहे किचन ओट्यावरती एक कपडा मारायची. त्यानंतर बघा, सर्वात आधी मी चहाच ठेवत असते, कारण की मला चहा पिण्याची सवय आहे, म्हणून आंघोळ केल्यानंतर मी आधी चहाच ठेवत असते. तर इथे मी सर्वांची चहा सोबतच ठेवून देते, कारण आम्ही तिघेजण चहा घेत असतो. त्यानंतर जे रात्रीचे भांडे वगैरे मी घासून ठेवलेली असतात ते सर्व भांडे मी लावून घेते. त्यानंतर मी सनस्क्रीन लावून घेते, कारण की बघा घराची काळजी तर आपण घेत असतो, पण आपली काळजीसुद्धा आपल्यालाच घ्यायला पाहिजे. जरी आपल्याला बाहेर पडायचं नसते तरीसुद्धा आपल्याला किचनमध्ये तर काम करायचंच असते, तर गॅस जवळच आपल्याला काम करायचं असते, त्यामुळे सनस्क्रीन नक्कीच लावायला पाहिजे. तर तुमच्यापेक्षा सुद्धा काही ताई अशा असतील ज्या आपली स्वतःची काळजी जास्त घेत असतील, तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चहा मी मंद गॅसवरतीच ठेवलेला आहे. त्यानंतर मी लगेचच घराचं झाडू मारून घेत असते, कारण की आपल्याला रात्रीचा पारोसा सकाळी नक्कीच काढायला पाहिजे. तर तुम्ही बाहेर बघू शकता जास्त काही उजेड पडलेला नाही, अजून 6:30 ते 6:45 वाजलेले आहेत.
नंतर मी बाहेरसुद्धा अशा प्रकारे पॅसेज झाडून वगैरे घेत असते. तसं जर आमच्या फ्लॅटमध्ये झाडू आणि पोता मारायला एक ताई येत असतात, पण तरीसुद्धा आपला फ्लॅट आहे, आपलं घर आहे, तर आपल्याला तर जागा स्वच्छ ठेवायलाच पाहिजे. तर त्या 10 वाजता येत असतात, तर सकाळ सकाळी मी आपली आपली जागा स्वच्छ करून ठेवत असते, म्हणजेच की झाडू वगैरे मारून ठेवत असते, पोता वगैरे काही मारत नाही. तर तेवढ्याच वेळामध्ये बघा चहाला सुद्धा उकळी आलेली आहे. तर चहाला एक उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये आलं वगैरे टाकत असते, कारण की आल्या वगैरेची चहा मला काही आवडत नाही. उन्हाळा असो किंवा हिवाळा असो किंवा पावसाळा असो, तर मी आल्या वगैरेची चहा कधीच घेत नाही, म्हणून मी इथे आलं नक्कीच टाकते. तर तुम्ही म्हणसाल एवढी गरमी आहे तरीसुद्धा आलं टाकते, पण मला काही त्याच्या वगैरे चहा आवडतच नाही, म्हणून मी आलं नक्कीच टाकते. त्यानंतर बघा आलं टाकल्यानंतर चहाला 5 ते 7 मिनटं अजून उकळू द्यावी लागते. तर तेवढ्याच वेळामध्ये मी इथे कणिकसुद्धा मळून घेत आहे, कारण बघा अशाच प्रकारे जर वेळेचे नियोजन केलं तर आपले कामंसुद्धा झटपट आवरून जातात आणि आपल्याला वेळसुद्धा मिळतो स्वतःसाठी सुद्धा, आणि दुसरं जर तुम्ही काम करत असाल त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ मिळतो. म्हणून अशाच प्रकारे आपल्याला कामाचे नियोजन करायला पाहिजे. तर आता इथे कणिक मळून झालेली आहे आणि इथे बघा मला आज खूप भूक लागलेली आहे, कारण की हा व्लॉग मी शनिवारी शूट केलेला होता, पण काही मला वेळच मिळालेला नाही एडिट वगैरे करायला. तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे की शुक्रवारी एकादशी होती, तर माझा एकादशीचा उपवास असतो, त्यामुळे शनिवारी मला खूपच भूक लागलेली होती. आणि हे जे तुम्हाला मी दाखवत आहे ते एक तुळशीचं पान आहे. तर असे म्हणतात की एकादशीचा उपवास जो आहे ना तो तुळशीचं पान खाल्ल्याशिवाय सुटतच नाही, म्हणून कधीही उपवास सोडायच्या आधी आपल्याला एक तुळशीचं पान नक्कीच खायला पाहिजे. तर तेच मी आता खाल्लं होतं म्हणून तुम्हाला दाखवत होते. तर त्यासाठी मी चहासोबत 2 ब्रेड घेतलेले होते, कारण की मला खूपच भूक लागलेली होती. असं तर रोज मी जास्त काही नाश्ता वगैरे करत नाही, कारण मला ती सवय नाही आहे पहिलेपासून, म्हणून मी असाच फक्त चहा घेते, कधी कधी नाश्ता करत असते भूक लागले तेव्हा. तर चला आता तेवढ्याच वेळामध्ये आपली कणिकसुद्धा छान मुरलेली आहे. आणि इथे मी कुकरमध्ये टिफिनसाठी मुगाची डाळ बनवत आहे, तर त्याची रेसिपी मी काही तुमच्यासोबत आज शेअर केली नाही. तर खूप छान लागते, कोरडी मुगाची डाळ होते, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवून घातली तर खूप छान लागते. तर कधीतरी मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर आता मी इथे कणकेचे गोळे बनवून घेत आहे, कारण की बघा गोळे जर आपण आधीच बनवून घेतले तर आपल्या पोळ्या लवकरच लाटल्या जातात आणि जास्त काही वेळही लागत नाही आणि अशा प्रकारे आपला वेळसुद्धा वाचतो. तर बघा मी पोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत आणि बघा इथे वाजलेले आहेत 8:30. तर आता एवढ्या वेळामध्ये जेव्हा माझा स्वयंपाक वगैरे झाला, की लगेचच मी देवपूजा वगैरे करून घेतली. आज मी लवकरच देवपूजा करून घेतली. तर कधी मी लवकरसुद्धा देवपूजा करून घेते तर कधी मी उशिरासुद्धा करते. जसं माझ्या कामाचा वेळ असतो तशाप्रमाणे मी देवपूजा करत असते. तर आज मी लवकरच देवपूजा वगैरे करून घेतली, पण ती काही तुमच्यासोबत मी शेअर केलेली नाही. आणि देवपूजा केल्यानंतर लगेचच मी इथे कपडे वगैरे धुवायला बसलेले आहे. तर एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही कपडे आणि भांडे कुठे धुत असतात? तर बघा, जसं आमचं हे किचन आहे त्याच्याच मागे अशी गॅलरीसारखा एक वॉश एरिया दिलेला आहे, तर तिथेच मी कपडे धुत असते. आणि जेव्हा जास्त भांडे वगैरे असतात तेव्हा मी तिथेच घासून टाकत असते, कारण किचन छोटं असल्यामुळे मला जास्त भांडी जर असली तर तिथे काही घासता जमत नाही, म्हणून थोडीशीच जर भांडी असली तर मी तिथे घासत असते आणि जास्त जर भांडी असली तर मी तिथे वॉश एरियामध्येच घासत असते. तर रात्रीची भांडी जास्त असतात म्हणून मी इथेच घासून घेत असते. तर I hope की त्या ताईंना आपल्या कमेंटचा रिप्लाय भेटलेला असेल. तर तुम्ही अशाच प्रकारे छान छान कमेंट करत जा, म्हणजे मला सुद्धा उल्हास येतो व्हिडिओ उतारण्याचा. कारण की बघा कसं असते ना, घरातली कामं तर आपण करतच असतो, नेहमीच करत असतो, पण त्याला जर समोरचा प्रतिसाद असा पॉझिटिव्ह मिळाला नाही तर आपल्याला काम करण्याचा एवढा काही उल्हास वाटत नाही. त्यामुळे मी तुमच्या कमेंटची वाट बघत असते. तर नक्की तुम्ही छान छान कमेंट करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगत जा. आता कपडे वगैरे धुणे झाल्यानंतर शेवटचं जे माझं काम असते ते असते लादी पुसण्याचं. तर असं नेहमी तर मी रोजच अशी मॉपनेच पुसत असते, पण आठवड्यातून एकदा तरी मी मात्र अशा हाताने पुसत असते. कारण की बघा कानाकोपऱ्यामध्ये जे धूळ माती वगैरे असते ते मॉपने काही एवढी चांगली निघत नाही, म्हणून मी हाताने आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारे लादी पुसत असते. कारण की बघा रोज रोज जर हाताने पुसायचं म्हटलं तर खूप वेळ जातो, चार चार रूमा असल्यामुळे खूपच वेळ जातो, म्हणून मी आठवड्यातून एकदाच हाताने पुसत असते आणि रोज मी मोपनेच पुसून घेत असते. आणि ही व्हाईट कलरची लादी असल्यामुळे खूपच म्हणजे की अशी खराब दिसते जर नाही पुसली तर, म्हणून त्याला रोज रोज पुसावंच लागते. तरीही आमच्या घरात कुणी लहान मूल नसल्यामुळे एवढी काही खराब होत नाही, माझा एकटीचाच जास्त वापर आहे, सर्व तर बाहेरच राहतात म्हणून एवढी काही खराबसुद्धा होत नाही. कधी कधी स्किपसुद्धा करत असते, पण तरीही बघा घर जर आपलं आहे, राहायचं जर आपल्याला आहे तर आपल्याला स्वच्छ तर ठेवावंच लागेल. आणि जेवढं आपलं घर स्वच्छ राहील तेवढंच आपलं मनसुद्धा प्रसन्न राहील आणि घरातसुद्धा तेवढीच पॉझिटिव्हिटी राहील. तर बघा आता झालेली आहेत माझी सर्व कामे आणि आता 10 वाजलेले आहेत. तर इथे आज माझ्या मुलाला साबुदाण्याची खीर खायची होती, तर तोच साबुदाणा आज मी इथे भिजत घालत आहे. तर आता 10 वाजलेले आहे आणि अगदी 2 तासात साबुदाणा भिजून जाईल, तर त्याला मी 12 वाजेपर्यंत खीर बनवून देईन, तोपर्यंत माझं स्टिचिंगचं कामसुद्धा होऊन जाईल. तर आता 10 वाजता माझे संपूर्ण कामे रोज अशाच प्रकारे मी आटपत असते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे जर कामाचं नियोजन केलं तर तुमचेही कामं अगदी वेळेवर आणि लवकरात लवकर होऊन जातील. तर तुम्हीसुद्धा पुढच्या दिवशी तुम्हाला काय काय कामे करायचे आहे ते एक दिवस आधीच नक्की करून ठेवा आणि हवं तर एका वहीवर लिहून ठेवा आणि सकाळी काय बनवायचं आहे त्याची प्लॅनिंगसुद्धा रात्रीच करून ठेवायची आणि थोडी प्रिपरेशनसुद्धा करून ठेवायची. तर आता माझा टाईम झालेला आहे स्टिचिंगचा व्हिडिओ शूट करायचा. तर असा होता माझा आजचा मॉर्निंग रुटीन. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.